सर्वप्रथम जय भीम. तर आपण R K sorry Republican Party of India R K, तसेच आपले अध्यक्ष गजरमल सर आणि आपले शिर्के साहेब यांनी खूपच छान इथे आयोजन केलेलं आहे आपल्याला बुद्ध धम्माचा मार्ग दाखवण्याचा आणि आपल्या लहान मुलांना ते पोच पोचवण्याचा प्रयत्न खूप छान आहे आणि त्यांच्याबद्दल मी खूप त्यांचे अभिमान करते. धन्यवाद. तर माता रमाई, माता रमाईबद्दल सांगायचं म्हणजे अपुरे, म्हणजे आपले एक एक शब्द अपुरे पडण्यासारखे आहेत. माता रमाई हिने खूप हलाखीचे जीवन जगले. जसे की आपले बाबासाहेब आंबेडकर परदेशाला गेलेले तेव्हा त्यांना म्हणजे पुरेसे अन्न नव्हते घरामध्ये, पण त्यांनी कधीही कोणाकडे काही न मागता शिळी भाकरी खाल्ली त्यांनी, फाटकी चोळी घातलेली माझ्या रमाईनी. आणि मला माझ्या रमाईचं खूप अभि त्यांचं खूप म्हणजे कौतुक वाटतं की आज त्यांनी म्हणजे ह्या आपल्या एक एक स्त्रीला एवढंच कळलं पाहिजे की आज रमाईनी काय केलं फक्त आपल्या साहेबांसाठी. त्यांनी एक असंच एक पत्र परद आपले साहेब परदेशाला गेले होते आणि त्यांचा मुलगा गंगाधर खूप म्हणजे सिरियस होता, तर त्यांनी साहेबांना पत्र पाठवले. डॉक्टरांनी सांगितलं जर याचा वेळेत इलाज केला नाही तर आपला तुमचा मुलगा गंगाधर गमावून जाईल. म्हणून साहेबांना तिने पत्र लिहिलं रमाईने आपल्या की साहेब आपला गंगाधर आपला गंगाधर खूप आजारी आहे, तर जमलं तर थोडे पैसे तुम्ही पाठवू शकता का? पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे पत्र भेटलं आणि त्यांनी ते पत्र वाचल्यावर त्यांच्या डोळ्यातनं अश्रू थांबत नव्हते की त्यांनी एवढंच सांगितलं, रामू अगं मी तुला कसं सांगू की माझ्याकडे खाण्यापुरते सुद्धा पैसे नाहीये, मी एक वेळेचं जेवण खातो, एक वेळेस पोटाला चिमटा मारून जगतो ग रामू. मी आज अभ्यास हा पूर्ण करून मी परदेशातून येणार आहे, पण रामू तू काळजी करू नको, आपला गंगाधर गमावून जातोय तर जाऊ दे. रामूनी हे पत्र वाचलं, तिच्या पायाखालची जमीन सरकली. ती बोलली आपला मुलगा गंगाधर जाऊन एका आईचं काळीज काय म्हणणार, असा आपला बाप म्हटला तर आईचं काळीज किती, तिला एकदम असं रडू आवरेना. मग तिने विचार केला की आपला नवरा जेवण एक एक टायमाचं जेवण मिळते, तिने असा विचार करून पदर खोचून दुसऱ्या दिवशी ती बाई माता माझी रमाई डोळ्यातले अश्रू पुसून दुसऱ्या दिवशी शेणाच्या गौऱ्या थापल्या आणि काय ते महिन्यावरच्या तिला शंभर रुपये भेटायचे. शंभर रुपये म्हणजे किती हो? शंभर रुपये म्हणजे खूपच कमी, पण त्या काळात जास्त असेल तरी शंभर रुपये. ती ऐंशी रुपये बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात पाठवून वीस रुपयामध्ये ती संसार करायची महिन्याचा. कुठली बाई करेल महिन्याचा संसार? नाही करू शकत. पण माझ्या रमाईनी संसार करून दाखवला माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा. माझी रमाई अन्नाडी होती, पण तरी ती एवढी बुद्धिमान होती की ती बाबासाहेब आंबेडकरांचा संसार एवढा छान संसार सावरला की तिने बाबासाहेबांना कधी आईची किंवा बापाची जाणीव दाखवून दिली नाही. तिने खूप म्हणजे खूप कष्ट केलं. शिळी भाकर, शिळी भाकर म्हणजे आपण सुद्धा का नाही, एक बॅरिस्टर, बॅरिस्टरची बायको कशी राहिली पाहिजे, कसा तिचा स्व साडी चोळी कशी पाहिजे. पण माझी रमाई एका फाटक्या चोळीमध्ये, आणि एकदा असं भाषण होतं बाबासाहेब आंबेडकरांचं, परदेशावरून भाषण होतं, पुरस्कार होता आणि माझ्या रमाईला साडी नव्हती, फाटका लुगडा माझ्या रमाईनी घातलं. रडती, माझ्या साहेबांचं भाषण आहे, पुरस्कार आहे, मी कशी जाऊ? माझ्या रमाईनी बाबासाहेब आंबेडकरांना भेटलेला फेटा तो साडीच्या चोळीला असा बांधला आणि ती भाषण बघायला गेली. डोळ्यात अश्रू तिच्या की माझे साहेब आले, खूप आनंद. आणि दुसऱ्या टायमाला दुसरा मुलगा राजरत्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला किती चार मुलं होते, दुसरा राजरत्न, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथेच होते. पण काय त्याला एवढा ताप होता की बाबासाहेब आंबेडकरांच्या तो हातातून मुलगा निसटला. का तो निसटला? कारण बाबासाहेब आंबेडकरांकडे पैसे नव्हते. आणि आज आपल्याकडे पैसे असून आपण किती घर, किती बंगले बांधू शकतो, पण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी घर तर बांधलं आणि स्वतःसाठी कधी त्यांनी केलं नाही, या दीनदलितांसाठी केले. आज कोण आहे हो आपल्या देशासाठी, कोण करणार आहे? पण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी आज स्वतःसाठी न करता या देशासाठी केले, या संविधानासाठी केले आणि हे आपल्यासाठी केले. तर मला असं वाटतंय घरोघरी ही आपली रमाई प्रत्येक.